उगाच सांगितलेल्या कथा कथासंग्रहाचं प्रकाशन होत आहे. पण प्रकाशन उगाच नाही होत, सहेतुक होत आहे. आता छायाताईंना मी बोलण्यासाठी ज्यांचं आज अपत्याचं आपण निर्मिती झालेली आहे आणि आपण सगळे साक्षीदार आहोत सृजनाची, त्या आदरणीय जोशी सरांना विनंती करते की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
Thank you madam. हे पुस्तक उघडताल आणि जेव्हा माझं मनोगत वाचताल त्यावेळाच मी वाचकांची क्षमा मागितली की अशा अर्थानं क्षमा मागितली की मुळात मी कवी आहे, मी मूळचा कवी आहे आणि मी या कथा लिहिलेल्या आहेत. मला जशी आयुष्यात सर्व कामातून सवड मिळाली, साहित्याची आवड होतीच. पाच कविता संग्रह माझे प्रसिद्ध प्रसिद्ध आहेत आणि ह्या कथा माझ्या विविध दिवाळी अंक वृत्तपत्रातून आणि नियतकालिकातून प्रकाशित झालेल्या आहेत आणि त्यांचाच मी हा कथासंग्रह केलेला आहे, उगाच सांगितलेल्या कथा. मग मी कवी म्हणून प्रसिद्ध आहे, लोकांना माझ्या कविता आवडतात आणि मी हे कथा कथासुद्धा सांगतोय तुम्हाला आणि या तुम्हाला आवडतील का असा मी साशंक आहे. म्हणूनच मी या पहिल्या कथासंग्रहाचं शीर्षक उगाच सांगितलेल्या कथा असं ठेवलेले आहे. आणि या कथा संग्रहातील कथा सर्वांना निश्चितच आवडतील. कथा म्हणजे गप्पा टप्पा, गोष्टी गप्पा आणि माणसाचं खरं जीवन आणि काल्पनिक जीवन याचं एक मिश्रण असते, जे माणसाला कधी बोध देते किंवा कधी मनोरंजन करते. अशाच या कथा आहेत. हा कथासंग्रह आपणा सर्वांना निश्चितच आवडेल असं मी मानतो आणि हा काव्यरसिकांना कथासंग्रह अर्पण करतो. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद सर. आता एक छायाताईंना विचार.